सर्वप्रथम विदर्भातल्या सर्व शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातल्या पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, सगळ्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी द्या, कारण की सगळ्यात सोयाबीन काढणी आलेलं आहे, कोणाचं उडीद काढणं चालू आहे आणि काही शेतकऱ्याला कांद्याचं रोप टाकायचं आहे.
हां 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 बरोबर आहे सर.
तर त्यांना म्हणा आजपासून समजा 13 तारखेपासून तर 20 तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे.
हां. 13 ते 20.
वरुण राजा 7 दिवस रजेवर जाणार आहे.
हां हां हां.
आणि तुम्ही तुमचं सोयाबीन काढाय 19 तारखेपर्यंत झाकून ठेवा.
हां.
आणि त्याच्यानंतर मग पुन्हा विदर्भात मात्र 20च्या नंतर मात्र लय जोरात पाऊस पडणार.
20 तारखेपासून 20 सप्टेंबर.
20 ते 24
हां हां.
मग खूप पाऊस पडणार आहे,
तर ते पाऊस कसा राहणार सर?
ते मुसळधार पडणार आहे.
मुसळधार.
हो.
कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार?
चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, वाशिम, पुसद, हिंगोली, नांदेड, इकडं तेलंगणा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, मध्य प्रदेश, त्याच्यानंतर इकडं मग आपलं मराठवाड्यात पुन्हा ते तसा पाऊस इकडं पुढं पुढं येणार.
हां हां. हां हां हां.
मग पुन्हा इकडं मग मराठवाड्यात येणार, पुन्हा पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार, उत्तर महाराष्ट्राकडे जाणार.
आणि सर, हां हां हां.
हां
हा पाऊस म्हटलं आठवडाभर विश्रांती राहणार या पावसाची.
हां, विश्रांती येणार. उगा तुरळक ठिकाणी 5-10 मिनिटाचा पाऊस येईल म्हणून तेवढंच सांगून जा. म्हणजे काय होतं, लोकांना वाटतं बंद म्हणजे सगळंच बंद होत नसतंय, शेवटी पावसाळा उगा 10-20 मिनिटाचा अर्ध्या तासाचा एखादी सर येत असते पाणी वातावरण.
हां, बरोबर आहे. हां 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 हां
आणखीन काय करा, सगळ्यांना एक सगळेजण ऐकायलेत ना हा व्हिडिओ, तर सगळ्याला आणखीन पुढच्या महिन्यातल्या सुद्धा पावसाच्या तारखा सांगून टाकतो पुन्हा.
हां हां बरोबर.
म्हणजे आता ह्या महिन्यात ना 23, 24, 25ला पाऊस आहेच असं लिहून ठेवा म्हणा.
हां सांगा. हां हां
21 ते 24 म्हणजे 21 पासून 24 पर्यंत. विदर्भात जसं 20ला येईल, 21, 22, 23, 24, 25 पर्यंत.
हां, 25 पर्यंत, 25 सप्टेंबर.
हां, आणि ऑक्टोबरमध्ये 7, 8, 9 ऑक्टोबरला एकदा पाऊस येणार आहे.
हां हां
आणि त्याच्यानंतर 21, 22, 23, 24ला येणार आहे.
हां हां ऑक्टोबरमध्ये.
आणि 5 नोव्हेंबरला थंडी येणार आहे म्हणा.
हो, 5 नोव्हेंबरला थंडी. तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितले ना, 5 नोव्हेंबरला थंडी येणार.
हो, हे सगळ्याला सांगून टाका.
हां.
पण विदर्भातल्या शेतकऱ्याला म्हणा सोयाबीन काढा, कारण की ना लय मोठा पाऊस येणार आहे. तुम्ही जितकी काय करा, एक ऊन द्या आणि लगेच झाकून ठेवा 20 तारखेपर्यंत.
20 तारखेपासून लय मोठा मुसळधार पाऊस येणार का सर? म्हणजे अतिवृष्टी होणार काही काही भागामध्ये?
हो होईल. आपण काय करू, ते उद्या परवा आणखीन देऊत ना, इतक्या लवकर कशाला सांगायचं सगळ्यांना घाबरायचं.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे सर. आणि सर,
सांगूत ना आता कसं आहे, म्हणजे आता कसं तरी शेतकरी म्हणजे आता सावरले बरेच.
हो हो बरोबर आहे सर. हां सर, काही मित्रांच्या कमेंट होता, मी तुम्हाला ते थोडक्यात सांगणार आहो. तर घनसावंगी, कुंभार, पिंपळगाव पाऊस कसा राहील?
तिकडे पण पडणार आहे ना, तिकडे 21, 22, 23, 24.
हो का?
हो.
आणि सर, पाथर्डी तालुक्यात मोठा पाऊस कधी आहे?
आता हे उद्याचंच आता 21 ते 24 डबल तळ्यातलं पाणी पुन्हा ओसंडू लागेल म्हणा.
करंजे घाट पाथर्डी तिकडले सगळेच.
हां हां. आणि सर
पुन्हा जे छोटे तळे भरलेले आहेत ना, आता पुन्हा आणखीन त्या तळ्याचं ते पाझर चालू आहे छोटे छोटे, पुन्हा ओसंडतील म्हणा.
हां, बरोबर आहे सर. आणि सर अक्कलकोट तलाव भरतील असा पाऊस येणार का?
हो, हेच आता उद्याचंच येणार आहे.
उद्याला?
हो, तेच 21चाच.
हां हां. आणि सर गेवराई तालुक्यात विहिरीला पाणी नाही तर त्यांच्यासाठी.
हां. आता हे पाऊस पडणार आणखीन ना, 4 पाऊस पडणार आहेत. म्हणजे हे एक आता 21 ते 26चा आणि 3-4 ऑक्टोबरचा आणि त्याच्यानंतर मी ती 23, 24, 25 ऑक्टोबर त्याच्यात भरून जातील समजा ह्याच्यात.
हां हां. हां. हां.
आता हे पडणार आहे आणि त्याच्यातच म्हणा तुमचे तळे सगळे तलाव भरून जातील गेवराईचे.
हां हां हां. आणि सर येलदरी धरण कधी भरणार अशी एका मित्रांची कमेंट आहे.
येलदरी सप्टेंबर आहे ना,
हां.
30 सप्टेंबरला भरून जाईल.
या येणाऱ्या 30 सप्टेंबरला.
ह्या पावसातच भरून जाईल आताच्या.
हां हां. आणि सर संगमनेर तालुक्यातील पाऊस पडेल का?
तिकडल्या भागात थोडं कमी राहणार आहे, पण पाऊस तर पडणार आहे आता 21 ते 24 मध्ये.
हां. आणि सर एका मित्रांची अशी कमेंट आहे की 22 तारखेला नंतर कोण्या भागात जास्त पाऊस पडणार आहे?
22ला मग हे काय होणार, पाऊस विदर्भातनं तुम्हाला 19लाच येणार आहे तिकडं नागपूरकडं. नागपूर, अमरावती, अचलपूर,
हां.
ते परतवाडा, ते वरच्या साईड समजा ते
हां हां.
तिकडल्या साईडनं समजा MP border आधीच येईल समजा तिथं. तसं ते 19-18लाच सुरुवात होईल तिकडल्या भागात.
हां हां, बरोबर आहे. हां. आणि सर पैठण तालुक्यात पाऊस कमी आहे म्हणते मित्र, म्हणते शेतकरी मित्र.
नाही, काही ठिकाणी खूप आहे. काय होते, काही भाग सुटलेला आहे तिथं सुद्धा यायची आता भरून जाईल ती सरासरी सगळी.
हां हां हां.
कोणी वंचित राहणार नाही याच्यातून.
हो ना. आणि सर परतीचा पाऊस कसा राहणार हे बरेचसे मित्र कमेंट करत आहे की परतीचा पाऊस कसा राहणार?
आता ना काय होणार आहे, 24 तारखेला, 24-25ला काय होईल, क्वेटा पाकिस्तानमध्ये तिथून समजा मान्सून निघेल समजा.
हं. हां. हं.
गुजरात राजस्थानमधून काय होईल, 24 तारखेला निघेल.
हं. हां
आणि आपल्या उत्तर महाराष्ट्रातून मग पाऊस 4 तारखेला निघेल तिथून, 4 तारखेला उत्तर महाराष्ट्रातून.
हां.
आणि तिथून मग आपल्याला 10 दिवस उशिरा निघत आहे आपल्याकडं.
हां, बरोबर आहे सर.
हो.